I news.
गुजरातहून बँगलोरच्या दिशेने स्टाईल फरशी घेऊन जाणारा ट्रक सटाण्यापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या यशवंतनगरजवळील महामार्गावरील दुभाजकावर रविवारी रामपहाऱ्यात चढल्याने ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने ट्रक पलटी न झाल्याने मोठा अनर्थ टळला. सटाणा पोलिसात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. साक्री शिर्डी महामार्गावर सटाणा शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या यशवंतनगरजवळ ताहराबादकडून येणाऱ्या 14 टायर असलेला ट्रक सटाण्याच्या दिशेला येत असताना सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास समोरून येणाऱ्या ट्रकच्या विद्युत प्रकाशात समोरील दुभाजक ट्रक चालकाच्या लक्षात न आल्याने ट्रक दुभाजकावर चढला. सुदैवाने ट्रक रस्त्यावर पलटी न झाल्याने दुतर्फा वाहतूक सुरळीत राहिल्यामुळे जीवित व वित्तहानी टळली. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. सटाणा ताहाराबाद रस्त्यावरील सुकड नाल्यावरील पुलाचे काम ठेकेदारांकडून संथगतीने सुरू आहे. तसेच महामार्गावर टाकण्यात आलेल्या दुभाजकावर कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्टर अथवा दुभाजक असल्याचे दिशादर्शक फलक न लागल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. तर सुकड नाल्यापासून ते जिजामाता उद्यानापर्यंतच्या रस्त्याचे काम रखडले आहे. यामुळे दररोज अपघात होत असून रस्त्याच्या कडेला असणाऱ्या व्यापारी संकुलातील दुकानदार व येणाऱ्या जाणाऱ्यांना धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अतिक्रमण निघेल तेव्हा काढा, परंतु ठेकेदाराने वर्ष संपण्याच्या आधी शहरातील रस्त्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा येणाऱ्या नवीन वर्षाच्या प्रारंभीच शिवसेना स्टाईलने रस्त्यावरच बसून आंदोलन करू, असा खरबडीत इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत पाटील, माजी तालुका प्रमुख अरविंद सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, राजन सिंग चौधरी, राजेंद्र खानकरी, हेमंत गायकवाड, विक्रांत पाटील, राजू जगताप, सचिन सोनवणे, शेखर परदेशी, अनिल सोनवणे, लक्ष्मीनारायण भन्साळी, वसंत सोनवणे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
I news.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.